हाचि सुबोध गुरूंचा या आध्यात्मिक चॅनेलच्या नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनवरतीही क्लिक करा.
दर महिन्याला येणारी ही संकष्टी चतुर्थी जर शुक्रवारी आली तर नेमकं काय करायला हवं हे आज व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत. शुक्रवार म्हणजे लक्ष्मीचा दिवस, म्हणजेच आपल्या देवीचा दिवस असतो. लक्ष्मी ही सौभाग्याची देवी मानले जाते. धन, संपत्ती, पैसा म्हणजेच लक्ष्मी. प्रत्येकाचा प्रयत्न असतो की ही लक्ष्मी कायम आपल्यासोबत राहावी. लक्ष्मी ही हिंदू धर्मातील ऐश्वर, सौंदर्य, शांती, सत्य आणि समृद्धी, संपत्ती यांची अधिष्ठात्री देवी आहे. लक्ष्मी ही सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती या त्रिदेवींपैकी एक आहे. लक्ष्मी ही विष्णूंची पत्नी आहे. लक्ष्मीची कृपा आपल्यावर असेल तर कोणत्याही प्रकारच्या आर्थिक अडचणींना सहज तोंड देता येऊ शकते. परंतु लक्ष्मी चंचल असते, ती फार काळ एका ठिकाणी थांबत नाही असे म्हटले जाते. तर भगवान गणेश बुद्धी देतात, जे विघ्नांचा नाश करतात आणि विघ्नेश्वर आहेत. एखाद्या व्यक्तीकडे निसंशयपणे भरपूर संपत्ती असेल, परंतु बुद्धीची जर कमतरता असेल तर तो कधीही त्या संपत्तीचा योग्य वापर करू शकणार नाही. त्याचमुळे कोणत्याही व्यक्तीने हुशार आणि विवेकी असणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या व्यक्तीमध्ये हे दोन गुण असतील त्याला पैशाचे खरे महत्त्व कळू शकते. म्हणूनच गणपती आणि देवी लक्ष्मीची एकत्र पूजा केली जाते. एकीकडे ग श्री गणेश बुद्धी देतात तर दुसरीकडे देवी लक्ष्मी संपत्ती, सुख, समृद्धी, ऐश्वर, वैभव देते असे मानले जाते. गणपती आणि देवी लक्ष्मीची एकत्र पूजा करण्याचे महत्त्व अनेक कथांमधून सांगितले गेलेले आहेत. त्यामुळे जर शुक्रवारी संकष्टी चतुर्थी आली तर गणपती बाप्पासोबतच देवी लक्ष्मीची पूजा मनोभावे करायला अजिबात विसरू नका. आपली जी कुलदेवी असेल तिची पण मनोभावे पूजा करावी. आपल्या कुळ धर्म आणि कुळाचारप्रमाणे देवी लक्ष्मीचे पूजन करावे. सकाळी नित्यकर्म आटोपल्यावर लक्ष्मी देवीची पूजा करावी. पंचोपचार की पद्धतीने पूजन करावे. संकष्टीला अनेक घरामध्ये गणपती बाप्पावर अभिषेक केला जातो. त्यावेळी गणपतीचे अथर्वशीर्षची पारायणे केली जातात. त्याचबरोबर शक्य असेल तर देवीचे श्रीसूक्त स्तोत्र म्हणता येत असेल तर म्हणावे. श्रीसूक्त पठण केल्यास क शक्य नसेल तर लक्ष्मी देवीचे अन्य स्तोत्र श्लोक जे आहेत ते आवर्जून म्हणावे. लक्ष्मी देवीला कमळाचे फूल किंवा आवडती फुलं अर्पण करावी. तसेच लक्ष्मी देवीच्या आवडत्या पदार्थाचा नैवेद्य दाखवावा.
गणपतीसह लक्ष्मी देवीची आरती करावी. संकष्टीच्या दिवशी ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. माझ्या यूट्यूब चॅनेलवरती हा मंत्राचा एकशे आठ वेळ म्हटलेलाचा मंत्राचा व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो नक्की ऐका. श्री लक्ष्मी देवीचे पण बरेचसे मंत्र जे आहेत जे अतिशय प्रभावी आहेत तेही माझ्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे, त्याच्या लिंकही खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. सकाळची सगळी पूजा आटपल्यानंतर तिन्ही सांजेला ज्यावेळेला आपण देवासमोर दिवा लावतो तर दिवे लागणीच्या वेळी देवीसमोर दिवा लावावा, तुळशीसमोर दिवा लावावा, लक्ष्मी देवीचे मनोभावे नामस्मरण जप करावा, एखादा गोड पदार्थ देवी लक्ष्मीला अर्पण करावा. त्यानंतर रात्री ज्यावेळेला चंद्रोदय होतो त्यावेळेला चंद्रोदयाची वाट पाहावी. चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राला अर्घ व्हावे, धूप दीप लावून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवावा. गणपतीची आरती म्हणून जास्वंदीचे फूल आणि दुर्वा वाहून उपास सोडावा. गणपतीला दुर्वा अर्पण करणे शुभ फलदायी मानले जाते. या दिवशी एकवीस दुर्वांची जोडी अर्पण केल्याने गणपती प्रसन्न होतात आणि भक्तांना सुख, समृद्धी आणि बुद्धिमत्ता प्रदान करतात असेच म्हटले जाते. दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पाची पूजा पूर्ण होत नाही आणि पूजेचे पुण्यही मिळत नाही. त्यामुळे दुर्वा गणपती बाप्पाला घालणं अजिबात विसरायचं नाही. संकष्टी चतुर्थी आली तर गणपती बाप्पासोबत देवी लक्ष्मीची पण पूजा करायला, अर्चा करायला अजिबात विसरू नका. तुम्हा सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. आई अंबे जगदंबे, तुझी कृपादृष्टी आमच्यावरती अशीच राहू दे. श्री महालक्ष्मी प्रसन्न.
मला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.